ठाणे आणि कल्याण लोकसभेवरनं अजूनही महायुतीत तणाव आहे. ठाणे आणि कल्याण लोकसभेची जागा शिवसेनेलाच जाणार अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून हाती आली आहे. ठाण्याची जागा शिवसेनेला आणि नाशिकची जागा राष्ट्रवादीला जाणार अशी जय महाराष्ट्रच्या विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे, पाहूयात.
LokSabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर महायुतीमध्ये अनेक तिढे जे आहेत जागा वाटपावरून होताना पाहायला मिळाले होते. ठाणे आणि कल्याण LokSabha या दोन्ही जागांवरती भाजप आग्रही होतं, त्याचप्रमाणे ShivSena देखील आग्रही होती. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो आणि ही जागा शिवसेनेलाच मिळाली पाहिजे अशी आग्रही भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची होती आणि याचसाठी ही जागा आता या जागेंचा तिढा जो आहे तो सुटलेला पाहायला मिळतोय. ठाणे आणि कल्याण LokSabha ही शिवसेनेच्या वाटेला आली तर त्यांना पालघर आणि नाशिकची जागा सोडावी लागेल. मात्र जर ठाण्याची जागा जर शिवसेनेकडे आली तर या ठाण्याच्या जागेवरती लढणार कोण असा देखील प्रश्नचिन्ह आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये रवींद्र फाटक यांचं नाव याच उमेदवारीसाठी अग्रस्थानी राहिलेलं पाहायला मिळतंय. मात्र आता संजीव नाईक जर याच LokSabha मतदारसंघातून लढणार असतील तर ते कमळ सोडून त्यांना धनुष्यबाणावर लढ लढावा लागणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये संजीव नाईक यांची जर वर्णी लागली तर ते कमळ सोडून धनुष्यबाणावर लढतील का, किंवा रवींद्र फाटक हेच आता पुढचे राजन विचारे यांच्या समोरचं आव्हान असतील का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.